नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आगामी काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन भाजपची ताकद वाढवली पाहिजे. त्याचबरोबर महिला संघटन वाढीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, असे सांगून आगामी निवडणुकीत जिल्ह्यात भाजपचाच झेंडा फडकला पाहिजे, असं प्रतिपादन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी कार्यकर्त्यांना केलं. पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांचा भारतीय जनता पार्टी शहर आणि ग्रामीणच्या वतीनं परभणीतील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री बोर्डीकर या बोलत होत्या. हा सत्कार आपला नसून जिंतूर सेलू वासियांचा आहे, कारण त्यांनी दुसऱ्यांदा आपल्याला विधानसभेत पाठवलं आहे. 2012पासून आपण राजकीय प्रवासाला सुरुवात केली. समाजकारण करत काहीतरी शिकलं पाहिजे या हेतूनं आपण सक्रिय झालो. सामान्य कार्यकर्त्यांना निवडणूक लढवताना काही अडचणी येतात याची जाणीव व्हावी म्हणून आपण जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. जिल्ह्याच्या विकासासाठी येणारा निधी हा जिल्ह्यातच खर्च व्हावा ही आपली आग्रही भूमिका होती. मात्र इतरांचे विचार वेगळे असायचे, त्यामुळे प्रत्येकाचा इंटरेस्टही वेगळा होता. त्यामुळे पुन्हा जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली नाही, असेही त्या म्हणाल्या. महाराष्ट्रात आज 8-8 वेळा आमदारकी भोगलेल्या लोकांनी त्यांच्या मुलांना संधी दिली नाही. मात्र माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी आपल्या मुलीला अर्थात आपल्याला त्यांची जागा देण्याचं धाडस दाखवलं आणि त्यांचा विश्वास आपण सार्थ करून 2019मध्ये निवडून आलो आहोत. मागील लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून नरेटिव्ह प्रचार करण्यात आला, पण देशाच्या आणि राज्याच्या नेतृत्वानं यश जिंकून आणलं. महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच एका पक्षाच्या 132 जागा निवडून आल्या. पुढे बोलताना बोर्डीकर म्हणाल्या, प्रभू रामचंद्रांनी 14 वर्ष वनवास भोगला, तसा मंत्रिपदासाठी परभणी जिल्ह्यानं देखील वनवास भोगला. जिल्ह्यात यापूर्वी फक्त झेंडा मंत्रीच लाभले, असं सांगून त्या म्हणाल्या, आपल्याला मिळालेल्या मंत्रिपदाबाबतचा आनंद सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. जिल्हावासियांच्या आपल्याकडून काही अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करू, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला.
कार्यक्रमास संघटन मंत्री संजय कौडगे, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, डॉक्टर सुभाष कदम, डॉक्टर केदार खटिंग, रामप्रभू मुंडे, भाई मुंडे, रामकिशन रोंदळे, राधाजी शेळके, शिवाजी मवाळे, सुनील देशमुख, प्रशांत पार्डीकर, रितेश जैन, राजेश देशपांडे, मंगल मुदगलकर आदींसह महिला, पुरुष, त्याचप्रमाणे पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.